सगळे अंधभक्त आहात. तुम्ही करून करून काय करू शकता? विकृतीनं भरलेला भरगच्च ग्लास म्हणजे अंधभक्तांचा मेंदू आहे, लक्षात घ्या. अजून काही टोळे आहेत जे फक्त आपलं रीच कमी करतात, आपलं स्लो डाऊन करून टाकतात, काही जण रिपोर्ट मारतात. पण लक्षात घ्या, चुकीच्या कमेंट टाकणे, अश्लील बोलणे, शिवीगाळ करणे यांना भक्ताड म्हणतात. गोदी मीडिया असेल किंवा अंधभक्तांची सोशल मीडियावरची टीम असेल, खोटे अकाउंट तयार करून बाईच्या रूपातले माणसं, माणसाच्या रूपातले अजून तिसरे, इधर ना उधर का बीच में अदर का म्हणल्यासारखी जी लोक असतात, ही असली फक्त खोटे अकाउंट हे करून चुकीच्या कमेंट टाकणे, सत्ताधारी घाबरलेले आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की भाजपवाले आणि भाजपचं जे IT Cell आहे, मित्रांनो तुम्हाला आश्चर्य याच्यासाठी वाटेल की सत्ताधारी भाजपवाले किंवा त्यांच्या IT Cell असेल, तुम्ही जर सरकार विरोधी अर्थात सरकारने जी काही चुकीची धोरणं त्या ठिकाणी मांडलेली आहेत त्या विरोधात जर बोलत असाल तर सोशल मीडिया एकदम स्लो करून टाकले, फेसबुक डाऊन करून टाकलं. एवढंच काय की कुठलाही सोशल मीडिया असू द्या, त्यांचे व्ह्यूज बंद करण्याचं काम केलं. अरे घाबरताय कशाला? तुमचा नेता जगत जेता आहे, तुमच्या राज्यातले नेते विश्वगुरु असतील, महाचाणक्य असतील, दुसऱ्यांचे पक्ष फोडण्यात, कुटुंब फोडण्यात, पक्षचिन्ह पळवण्यात तुम्ही सगळे माहेर आहात. मग एखाद्या पोस्टमुळं तुमचीच एखादी तुम्ही खोटं भाषण केलेलं आज जर ते प्रत्यक्षात खरं असेल, अर्थात तुम्ही खोटी घोषणाबाजी केली आणि लोकांना आज सांगितली, ही काय चुकीची गोष्ट आहे का? भाषणं तुमचीच आहेत ना, त्याच्यात मोडतोड नाही, काही नाही, काही नाही. किंवा तुम्ही इलेक्ट्रॉल बॉन्ड सारखा मोदी गेटचा फार मोठा जगातला मोठा घोटाळा केला. मोदी गेट हा शब्द कुणी, ते निर्मला सीतारामन यांचे पती जे आहेत प्रभाकरन साहेब, त्यांनी तो शब्द त्या ठिकाणी दिलाय की मोदी गेट म्हणजे कदाचित फार मोठा घोटाळा झालेला आहे. जरी मोदी साहेबांनी विस्तृतपणे काल जाहीर केलं की हा एवढा घोटाळा नसला तरीही अर्थतज्ञ लोक म्हणत असतील तर तुम्ही आम्ही का म्हणू नये. आता ही माहिती जर माध्यमांच्या माध्यमातून जर देशासमोर जगासमोर येत असेल तर तुम्ही त्यांचे रीच कमी करणार, तुम्ही सूड भावनेने वागणार, तुम्ही त्यांचं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं म्हणजे तोंड दाबण्याचा प्रयत्न करणार, आवाज त्या ठिकाणी बंद करण्याचा प्रयत्न करणार. असं किती दिवस चालणार? रडीचा डाव खेळून काय उपयोग आहे? सत्ताधारी 100% रडीचा डाव खेळतायत.
या देशामध्ये जर लोकशाही असेल, संविधान असेल, प्रत्येकाला म्हणजे कलम 19 नुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, भाषण करण्याचं किंवा बोलण्याचं स्वातंत्र्य असेल, कुणीही जर चुकीचं भाषण करत असेल किंवा अश्लील भाषेत टीका करत असेल तर ते चुकीचंच आहे. पण एखाद्याचा सन्मान राखून हे खरं आहे, हे खोटं आहे, जसं माध्यम त्या ठिकाणी बातम्या दाखवतात, व्याख्यान करणारे व्याख्यान करतात, चांगली माहिती देणारे चांगली माहिती देतात, तसंच देशाचं राज्याचं प्रबोधन व्हावं म्हणून जर सांगितलं, तुम्ही त्यांचा रीच कमी करणार, तुम्ही त्यांचा विनाकारण ते जे काही व्हायरल होतंय ते त्या ठिकाणी बंद करणार. आणि करणार काय, तुम्ही काय करणार? मग एक गोष्ट लक्षात आली की ही सगळी माणसं पेड त्या ठिकाणी वापरण्याचं काम करणार. म्हणजे तुमच्या पोस्ट तुम्ही व्हायरल करणार आणि दुसऱ्याच्या स्लो करणार. हा धंदा म्हणजे याला काय म्हणतात? याला अत्यंत पोरकट आणि भित्रेपणा म्हणावं ते सुद्धा शब्द कमी. होय, सत्ताधारी घाबरलेत. होय, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात या देशातली पूर्ण जनता आहे. होय, केंद्रातले सत्ताधारी असू दे किंवा राज्यातले, या सगळ्यांचं दुकान बंद होण्याची हेच निवडणुकीचे काही दिवस आहेत. याच्यानंतर तुम्हाला प्रमुख पदावर जी लोक बसलेली आहेत, ते प्रधानमंत्री असू द्या, मुख्यमंत्री असू द्या किंवा येणारी कुठल्याही निवडणुका असू द्या, सत्ताधारी तुम्हाला सत्तेमध्ये दिसणार नाहीत. आता त्याचं कारण काय? त्याचं कारण सगळं खरं, सगळी खरी माहिती लोकांसमोर येते. काही मीडिया प्रामाणिकपणे गोदी मीडिया म्हणून काम करत नाही, तर देशाची लोकशाही खरंच वाचली पाहिजे, टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न करते. तुम्ही आम्ही चर्चा करतोय, आपण भूमिका मांडतोय, आपण भाषण करतोय. फेसबुकवर हजारो लाखो लोक पाहतात, युट्यूबवर हजारो लाखो लोक पाहतात, वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपली भूमिका माध्यमांसमोर या माध्यमातून आपण मांडत असतो. समाज हा कुणावर आणि कुणासाठी असतो? समाज हा तुमच्या माझ्यासाठी आहे. सत्ताधारी म्हणजे आपले शत्रू आहेत, विरोधक म्हणजे आपले काय मित्र आहेत का? विरोधकांना आपलं काय देणं घेणं आहे का? अजिबात नाही. सत्ताधाऱ्यांना आपलं काय देणं घेणं आहे का? अजिबात नाही. सत्ताधारी असो, जो कोणी सत्ताधारी असेल, आज जो सत्तेत आहे उद्या विरोधात बसणारच आहे, 1001% बसणार. पण उद्या जे आजचे विरोधक उद्या सत्तेत बसणार आहेत ते सुद्धा अशा चुका करणार असतील तर ते सुद्धा सत्ताधारी आपले विरोधकच आहेत ना. आम्हाला आमच्या देशाची लोकशाही, संविधान आणि लोकांची जे काही सगळी मूल्य आहेत ते आम्हाला जपायचे. तुम्ही कोण सांगणार हो? तुम्ही घाबरट लोक, गोदी मीडिया असेल किंवा अंधभक्तांची सोशल मीडियावरची टीम असेल, खोटे अकाउंट तयार करून बाईच्या रूपातले माणसं, माणसाच्या रूपातले अजून तिसरे, इधर ना उधर का बीच में अदर का म्हणल्यासारखी जी लोक असतात, ही असली फक्त खोटे अकाउंट हे करून चुकीच्या कमेंट टाकणे, अश्लील बोलणे, शिवीगाळ करणे, यांना भक्ताड म्हणतात. आता हे माणसं काय करतात आणि ह्यांचे अजून काही टोळे आहेत जे फक्त आपलं रीच कमी करतात, आपलं स्लो डाऊन करून टाकतात, काही जण रिपोर्ट मारतात. पण लक्षात घ्या, तुम्ही सगळे अंधभक्त आहात. तुम्ही करून करून काय करू शकता? विकृतीनं भरलेला भरगच्च ग्लास म्हणजे अंधभक्तांचा मेंदू आहे, लक्षात घ्या. अंधभक्तांना दुसरं उदाहरण द्यायची काहीच गरज नाही. ज्याला मेंदू नाही आणि असेल तोही निकामी झालाय त्याला भक्त म्हणतात. आणि मग ही अशी लोक आपला आवाज बंद करण्याचा प्रयत्न करतील, मला नाही वाटत होईल. हजारो करोडो भारतीय लोक, हे हा देश, हे राज्य आणि तुम्ही आम्ही, बरं आपला पक्षीय विरोध आहे, आपला वैचारिक विरोध आहे, आपली काही खानदानी दुश्मनी आहे का कुणासोबत? अजिबात नाही. निवडणुका येतील, निवडणुका जातील, सत्ताधारी असतील, सत्ताधारी येतील, कुणीच तुमच्या माझ्या सर्वसामान्य माणसाच्या हिताचे प्रश्न मांडणार नाही. सर्वसामान्य माणसाला कधीच सभागृहामध्ये जाण्याची संधी मिळत नाही. तुम्हाला आम्हाला कोण म्हणणार आहे का? नाही. पण ज्यांच्या हातात पैशाची बंडल आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, अशाकडे सगळे पक्ष उमेदवाऱ्या घेऊन जातात आणि अशांनाच उमेदवारी मिळते. प्रामाणिक, चांगले, निष्ठावंत आणि सगळ्यात महत्वाचं सर्वसामान्य माणसं, लोकप्रतिनिधी आजच्या घडीला तरी शक्य आहे का? आपण फक्त ओरडत बसायचं यांच्या विरोधात, मलिदा बाकीचे खायला तयार, मग ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, हा सगळा असा राजकीय खेळ चाललाय. मला या माध्यमातून एवढंच म्हणायचंय, ट्रोल करणारी जमात सोशल मीडियाला जाणीवपूर्वक स्लो करणे, रीच कमी करणे, घाणेरड्या कमेंट करणे, खास करून सगळ्यात महत्वाचं सोशल मीडिया डाऊन करणे, जाणीवपूर्वक टार्गेट करणे, घाणेरड्या कमेंट करणे, ट्रोल करणे, ही जी काही मंडळी करतात ही पैसे घेऊन त्या ठिकाणी सोडलेली पाळीव म्हणजे जमात आहे. त्यांच्या नादी न लागता आपण आपल्या भूमिका मांडत राहिलं पाहिजे. पण मला असं पण वाटतं की ही का घाणेरडी वागत असतील, यांच्या डोक्यात कधी प्रकाश पडेल आणि देशाचे चांगले नागरिक म्हणून ही लोक, अंधभक्त लोक कधी सुधारतील, कधी सामाजिक सलोखा ठेवतील आणि कधी समता समानता प्रत्येक समाजामध्ये बंधुता टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न करतील. ते नाहीत करणार, आपण करूया. चला, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आवडलं तर शेअर करा.